धार्मिक भावना दुखावल्यानं भंडाऱ्यात तणाव. आंबेडकरी जनतेने जिल्हा अधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. धार्मिक भावना दुखावल्यानं भंडाऱ्यात तणाव, नागरिकांनी गाठले भंडारा पोलीस स्टेशन. गोंदिया शहरातील गणेश नगरातील एका व्यापाऱ्याने आपल्या दुकानात टाईल्सवर थोर महापुरुष व पवित्र श्रद्धास्थान असलेल्या ठिकाणाचे छायाचित्र असलेले टाईल्स लावून त्यावरून ये जा करणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ शहरात बुधवारी सोळा एप्रिल रोजी व्हायरल झाला. या प्रकारामुळे धार्मिक भावना दुखावल्याने हे कृत्य करणाऱ्या त्या व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीला घेऊन संतप्त नागरिकांनी शहर पोलीस ठाणे गाठले. यामुळे काही वेळ तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. शहर पोलिसांनी वेळीच परिस्थितीवर नियंत्रण मिळवल्यानं तणाव निवळला. गणेश नगरातील ज्या व्यापाऱ्याने थोर महापुरुष व पवित्र श्रद्धास्थान असलेल्या ठिकाणाचे छायाचित्र असलेले टाईल्स लावले व त्यावरून ये जा करीत होता, ही बाब एका व्यक्तीच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या व्यापाऱ्याला असे छायाचित्र असलेले टाईल्स लावू नका असं सांगितलं. मात्र त्या व्यक्तीने न ऐकल्यामुळे त्याने याचा व्हिडिओ तयार करून तो सोशल माध्यमांवर व्हायरल केला. ही बाब शहरातील नागरिकांना कळताच लोकांनी आधी संबंधित व्यापाऱ्याचे दुकान गाठून त्याला चोप दिला. त्याच्या विरोधात आक्रोश व्यक्त करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. व्यापाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. या दरम्यान भंडारा शहरातील काही नेते तसेच आंबेडकरी प्रतिष्ठित नागरिक हजार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांची गर्दी. या प्रकरणातील आरोपीवर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी नागरिकांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये गर्दी केली होती. शहर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र यामुळे काही वेळ शहरात तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. या विषयाला अनुसरून दिनांक सतरा एप्रिल रोजी जिल्ह्यातील सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे सर्व राजकीय पक्षातर्फे या घटनेचा विरोध करून भंडारा जिल्हा अधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले.
मेश्राम, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अ, जिल्हा सचिव. अ, काल गोंदियामध्ये एक घटना घडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांचे फोटो आणि पैगंबर यां- साहेब यांची फोटो एका जो अ, सिमेंट व्यापारी आहे याने आपल्या घराच्या साईडमध्ये बाथरूममध्ये खाली लावली टाईल्स व तो रोज त्याच्यावर बाथरूम करायचा. ही घटना आमच्या एका अ, समाज बांधवांनी बघितली आणि तो व्हिडिओ त्यांनी रेकॉर्ड करून आमच्या समाज बांधवापर्यंत पोहोचवला. असं माहीत पडल्यानंतर आमचे स सर्व सर्व समाज बांधव हे त्या दुकानात गेले आणि त्याला जाब विचारला आणि त्याच्या त्याच्या रीतसर त्याच्या त्याला पोलीस स्टेशनमध्ये अ, त्यांना अ, त्या- त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. याच्या अनुषंगाने आम्ही भंडारामध्ये काल रात्रीपासूनच अ, पोलीस स्टेशन आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आम्ही मागणी करतो की त्या म- तो जो अ, त्याने जे जेवढा कृ- कृत्य घाणेरडं कृ- कृत्य केला त्याला त्वरित अटक अटक तर झाली, पण त्यावर कडक से कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून दुसऱ्या वेळेस असा कोणत्याही बाबासाहेब साहेबाच्या विरोधामध्ये जर कोणी एखादी आपत्ती टिप्पणी करेल किंवा ब- बाबासाहेबाच्या फोटोची जर अ, अवहेलना करत आहे, त्यांना कडकची कडक शिक्षा अ, झाली पाहिजे व होणार आहे असे आम्हाला शासनाने अ, आम्हाला आश्वासन द्यायला हवी आणि आम्ही भंडारामध्ये सर्व ठिकाणी आंदोलन उभा करणार आहोत.
गोंदिया येथे काल दिनांक सोळाला एक चिराग रुंगठा नावाच्या व्यक्तीनं ज्या ठिकाणी लोक येता जाताना थुंकतात त्या जागेवर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मक्का मदिना आणि एका पुन्हा धर्मगुरूंचा फोटो त्यांनी तिथे लावला आणि याद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अन्य जे काही महापुरुष आहेत, काही धार्मिक धार्मिक प्रतीकं आहेत, त्यांचा अपमान त्यांना प्रामुख्यानं केला. त्या घटनेनंतर गोंदिया शहरामध्ये फार मोठा उद्रेक झाला. उद्रेकानंतर पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली आणि सोबतच त्याचा विरोध, त्या घटनेचा निषेध नोंदवायला गेलेल्या आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा अटक केली. पोलिसांनी त्या आंदोलकांच्या विरोधातील त्यांना सोडून द्यावे, त्यांच्यावर गुन्हे मागे घ्यावे आणि महाराष्ट्र सरकारला आम्ही निवेदन करतो आहे की त्यांनी या अशा प्रकरणामध्ये जो आरोपी आहे याला खूप कठीण शासन करावं, कडक शासन करावं आणि समाजामध्ये अशा घटना वारंवार होऊ नये, महापुरुषांचा अपमान कोणी करायची हिंमत करू नये, या दृष्टीनं सरकारनं पुढचं पाऊल उचलावं, एवढंच आमचं बोलणं.
गोंदिया में रहने वाले एक क्रिमिनल माइंड के इंसान जिसने डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को उनकी बेअदबी करने की कोशिश की और मुसलमानों के भी जो धार्मिक स्थल हैं उनकी भी बेअदबी करने की कोशिश की। मेरा सवाल सिर्फ गवर्नमेंट से इतना है कि जो इंसान कुंभ के मेले में सिर्फ नहाने के लिए नहीं गया, उसको लोगों ने, सत्ता से जुड़े लोगों ने उसको देशद्रोही कहा। तो जिसने इस देश में नियम, कानून, संविधान, अमन सुकून का मैसेज दिया, लोगों को पढ़ने लिखने की पढ़ने लिखने के काबिल बनाया, लोगों को पूरी तरह से बदन ढकने के काबिल बनाया, उस इंसान की अगर बेअदबी होती है और कोई इंसान अपनी क्रिमिनल माइंड लेकर के उसकी बेइज्जती करने की कोशिश करता है, तो इस इंसान को हम क्या देशवासी बोलेंगे या देशद्रोही बोलेंगे? मेरा कहना इंडियन गवर्नमेंट से और गवर्नमेंट के बड़े बड़े नेताओं से, इंडिया के बड़े बड़े नेताओं से ये सवाल है मेरा कि ऐसा कब तक होगा कि कोई ना कोई क्रिमिनल माइंड का इंसान निकलेगा और किसी न किसी धर्म के आइडियल को निशाना बनाता रहेगा। बस मेरा यही सवाल है। गवर्नमेंट से मेरी इल्तिजा है, मेरी विनती है, रिक्वेस्ट है कि उस पर सख्त से सख्त कार्रवाई की जाए और देशद्रोही कलम कहाँ लगाना चाहिए ये गवर्नमेंट को पता होना चाहिए। इसके इसके लिए डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने संविधान की बुक दी है। अगर वो इंसान संविधान की बुक या डॉक्टर बाबा साहब के जीवन चक्र को पढ़ लेता तो शायद ऐसी हरकत कभी नहीं करता। जिस इंसान के बारे में दिन रात अगर हम कंप्यूटर पर भी लिखें तो भी उसके जीवन की व्याख्या नहीं लिख सकते, उनके किए हुए कामों को नहीं लिख सकते, उनकी की हुई अच्छाइयों को नहीं लिख सकते। ऐसे इंसान के प्रति, ऐसी मानसिकता वाले इंसान को क्या हम देशभक्त बोलेंगे या देशद्रोही बोलेंगे? बस मेरा इतना ही बोलना है।
आज मला डॉक्टर बाबासाहेबांच्या आणि इतर धर्माचा अनादर करण्याबद्दल नुकतंच कळलेलं आहे. ही फार खेदाची गोष्ट आहे आणि आपल्या अशा धर्मनिरपेक्ष देशामध्ये ही बाब घडणं हे आपल्याला लाजिरवाणी आहे. या काळामध्ये आपली मानसिकता बदलली पाहिजे. जनतेने आपली मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत ह्या अशा घटना होणार नाहीत. म्हणून याचं फार आम्हाला दुःख आहे की अशा प्रकारची जी मानसिक वृत्ती आहे ती समाजामध्ये फार हानिकारक आहे आणि पुढे भविष्यामध्ये असे जर विचार विचाराचे लोक आले आणि यांची संख्या वाढली तर इथं सामान्य माणसांचे जीणं मुश्किल होईल. म्हणून अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मी माझ्या शिवसेनेच्या वतीनं मी विनंती करतो.
जय भीम, जय संविधान. मी भीम आर्मी भंडारा जिल्हाध्यक्ष विक्रांत भालाधरे. काल जे गोंदियामध्ये जे काही कृत्य घडले, काही मानसिकतेच्या लोकांनी आमच्या बाबासाहेबांच्या जे प्रतिमा असतात त्यांना आपल्या दुकानाच्या स्टाईल, दुकानाच्या टॉयलेटमध्ये जे स्टाईल होता त्यांना ते बाबासाहेबांच्या स्टाईलचे जे आकारचे तिथं आपण स्टाईल होतं तिथं बाबासाहेबांची आणि काही मक्का मदिनाची तस्वीर त्यांनी लावलेली होती. आमच्या भावना दुखावल्या, आमच्या महापुरुषांच्या ज्या अपमान करतात आणि आमचे सर्व बौद्ध बांधवांच्या आणि संविधानावर जे चालणारे लोक आहेत यांच्या मन दुखावले आहेत. तर आम्ही भीम आर्मीतर्फे, भीम आर्मी भंडारा जिल्ह्यातर्फे आमच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन आणि त्याच्याबरोबर आवाहन करतोय की हे अशा ज्या कृत्या घडत आहेत आणि काही राजकारणीय लोक याला सपोर्ट करतात त्यांनी हे बंद करावे, न नाहीतर अन्यथा भीम आर्मी आता तर शांत वातावरणामध्ये शांतीने तुम्हाला निवेदन देत आहे, त्याच्यानंतर जन आक्रोश होईल आणि इतका मोठा सैलाब येईल की तुम्ही त्यांना रोखू शकणं खूप मुश्किल होणार आहे. तर त्या देश जो कृती ज्यांनी केली आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि.